नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण केकचे ना दोन प्रकार पाहणार आहोत. तर पहिला प्रकार तो म्हणजे हा. तर हा जो केक केलेला आहे ना आपण साखर गूळ न वापरता खजूर वापरून गव्हाच्या पिठापासून केक केलेला आहे. केकची रेसिपी एकदम सोपी आहे, सर्व साहित्य घरात असणार आहे आणि पहिल्यांदा जरी करायला घेतलात ना तरीसुद्धा तुमचासुद्धा परफेक्ट असाच केक होणार. तर तुम्हाला इथं बघूनच समजत असेल की ती मऊ लुसलुशीत आतून छान प्रकारे जाळीदार झालेला आहे. चला तर मग हा नेमका कसा बनवायचा ते पाहूयात. खजूरचा केक करत असल्यामुळे आपल्याला हवेत खजूर. तर आता इथं माझ्याकडे जरा ब्राऊन रंगाचे आहेत ना ते खजूर आहेत. तुमच्याकडे ह्याच्यापेक्षा जरा वेगळे बघा, म्हणजेच की ते काळे खजूर असतात ते अगदी घेतलात किंवा अगदी सुके खारीक घेतलात ना तरीसुद्धा चालेल. ते खजूर म्हणजेच की त्याला खारीक म्हणतात, तर ते खारीकसुद्धा घेऊ शकता, पण ही रेसिपी व्हायला जरा वेळ लागेल ना, म्हणून खारकेच्या ऐवजी केव्हाही हे ओलसर खजूर घेतलेले चांगले. आता ह्याच्यातले बी बघा कसे काढायचे. खजूर म्हटलं की जरा जास्त चिकट असतात, मग आपले हातसुद्धा चिकट होतात किंवा त्या खजुरांचा चिगळा होतो, म्हणून ह्याच्यातलं बी बघा सेपरेट कसं काढायचं. एक खजूर घ्यायचं आणि मधीतनं त्याला चीर मारायची आणि मग बघा एक भाग घ्यायचा जिथं बी दिसते तिथे, आणि मग अशी बी काढून घ्यायची त्याची. एकदम करायला सोपं आहे, जास्तीचे हातसुद्धा आपले खराब होत नाहीत आणि खजूरसुद्धा जास्त असं चिगळा होत नाही. मस्तपैकी असं बघा ह्याच्यातले बी सहजपणे काढायला येतात. आता इथं जरा मी खजूरचं प्रमाण कमी केलं आहे, तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर गोडीसाठी आणखीन थोडेसे खजूर वापरला तरी चालेल. तर बघा पाऊण कप भरून इतकं मी हे खजूर घेतलेले. आम्ही ना जरा गोड कमी खात असल्यामुळे ना इथं मी खजुरांचं प्रमाण कमी ठेवलं आहे, पण तुम्हाला ह्याच्यापेक्षा गोड हवं असेल ना तर आणखीन 1 कप खजूर घेतला ना तरीसुद्धा चालेल. बघा खजुरामधले आपले बी काढून झालेत, खजूर इथं मोजूनसुद्धा घेतलेत पाऊण कप इतके. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला दूध, तर दूध सुद्धा सेमच आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे पाऊण कप इतकं खारी घेतला ना त्याच्यासाठी पाऊण कप इतकंच दूध घेऊया. मात्र ह्याच्यामध्ये गरमच घालायचं आहे, म्हणजे हे खजूर आहेत ना ते लवकर भिजले जातात. आता 20 मिनिटानंतर आपण पाहत आहोत, बघा छान प्रकारे इथं आपले हे खजूर दुधामध्ये भिजल्यामुळे थोडेसे फुललेले दिसत आहेत. तर या इथं आपलं नरम झाल्यामुळे ना दुधाचा रंगसुद्धा बदललेला आहे. बघा खजूर असं दुधामध्ये भिजत घातल्यामुळे ना ते नरम होतं. मग आपल्याला ना मिक्सरला छान अशी ह्याची पेस्ट करून घ्यायची. आता दुधासकट हे खजूर सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत आणि एकदम बारीक स्मूथ अशी ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. बघा ह्या टाईपचे, वरून मी दूध किंवा पाणी कशाचाच वापर केला नाही. जर तुम्हाला ही पेस्ट करण्यासाठी गरज वाटली तर दूध किंवा थोडा पाण्याचा वापर केलात ना तरीसुद्धा चालेल, पण अशी स्मूथच पेस्ट करायची बरं का. आता एका भांड्यामध्ये ना इथं बघा पाऊण कप इतकं दही घेतलेलं आहे. दही जर तुमचं आंबट असेल तर अर्धाच कप घ्या. हे मी घरगुती पद्धतीत दही लावल्यामुळे आंबट नाही, त्याच्यामुळे पाऊण कप घेतलं आहे. आणि पाव कप इतकं तेल घेतलं आहे. तेल हे साधं सूर्यफुलाचंच घेतलं आहे, दुसरं जास्त स्ट्रॉंग फ्लेवरचं असतं ना ते घ्यायचं नाही. आता दही तेलाचा छान असं फेटून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. ह्या दोन्हीचा एकजीव करून झाला की आपण तयार केलेली ही खजूरची पेस्ट घालून घेणार आहोत. तुम्हाला जर हा केक आणखीन गोड हवा असेल ना तर इथं तुम्ही गूळ खिसून किंवा गूळ बारीक चिरून थोडासा वापरला तरी चालेल, किंवा साखर जी असते ना ती पिठी साखर करून वापरला तरीसुद्धा चालेल, किंवा खजूरचं प्रमाण पाऊण कप घेतलं ना तिथं तुम्ही 1 कप घेतला तरीसुद्धा चालेल. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता.
आता बघा सर्वांचा छान असा एकजीव झाला की आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं गव्हाचं पीठ. जे रोज आपण चपातीसाठी वापरतो का नाही तेच इथं 1 कप भरून इतकं गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला छान ह्याच्यामध्ये हे मिसळून घ्यायचं आहे. सुरुवातीला दूध किंवा पाणी आपल्याला काहीच घालायचं नाही, हे असंच फेटून घ्यायचं.
जेवढा अगोदरचा ओलसरपणा आहे त्याच्यात होता होईल आपल्याला हे असं फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण बघा भरपूर असं घट्ट आहे. आता आपण थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये दूध घालणार आहोत. तर इथं पाऊण कप इतकं दूध घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये साईसुद्धा मी घेतले बरं का. जर तुमच्याकडे साई नसेल ना तर एक 10 वालं दुधाचं पावडर असतं बघा, की त्याला दूध पावडर किंवा मिल्क पावडर असं म्हणतात, तर ते एक वापरा बरं का, जेणेकरून ह्याची टेस्ट ना आणखीन वाढते. आता बघा थोडं थोडं करून इथं आणखीन दूध वापरलेलं आहे मी. आता एकूण दूध किती वापरलं तुम्हाला मी पुढे सांगतेच. बघा ह्याच्यामध्ये गुठळ्या होतील ना म्हणून एकदम आपल्याला दूध घालायचं नाही, असं थोडं थोडं दूध घातल्यामुळे आपल्याला अंदाजसुद्धा येतो आणि ह्याच्यामध्ये ना गुठळ्या वगैरे ना जास्तीच्या होतसुद्धा नाहीत आणि आपल्याला छान प्रकारे फेटायला सुद्धा येतं. आता बघा तुम्हाला सांगितलं होतं दुधाचं प्रमाण तुम्हाला पुढे सांगते. तर ह्या टाईपचं बॅटर होईपर्यंत ना सुरुवातीपासून आत्तापर्यंत 1.5 कप इतकं दूध लागलं. मला दुधाचं प्रमाण इकडे तिकडे थोडंफार होऊ शकतं, कारण हे सगळं गव्हाच्या पिठावर अवलंबून आहे किंवा तुम्ही जे दही वापरलं ते किती घट्ट आहे किती पातळ आहे ह्याच्यावर अवलंबून आहे. हे मिश्रण आपलं छान प्रकारे तयार झालंय, बाजूला ठेवूयात. आता बघा आपण केक करत आहोत ना, मग केक बेक होण्यासाठी इथं बघा मी इथं केक टीन घेतलाय चौकोनी करायचा, त्याच्याच मापाचा नाही तर बटर पेपर कापून घेतलाय आणि त्याला जरा नाही तर तूप लावून घेत आहे. तुमच्याकडे जर हा केक टीन नसेल ना तर घरातील एखादा डबा वापरला तरीसुद्धा चालेल. बटर पेपर नसेल तर एखादं वहीचं कोरं पान घ्या, त्याला दोन्ही बाजूने तेल किंवा तूप लावून घ्या, तुमचा झाला बटर पेपर तयार. आता आपल्याला ह्या मिश्रणामध्ये फ्लेवरसाठी 4 ते 5 थेंब इतके व्हॅनिला एसेन्सचे घालायचे आहेत, अर्धा चमच इतके बेकिंग पावडर आणि पाव चमच इतकं बेकिंग सोडा. चवीसाठी थोडंसं मीठ घालूयात. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये ना थोडंसं मीठ घातलं की त्याची चव आणखीन वाढते. वरून थोडंसं दूध घालायचं आणि बघा वरचीवर पहिल्यांदा आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला मात्र असं ह्या पद्धतीने हे मिसळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बेकिंग सोडा बेकिंग पावडर नसेल तर एक इनोचं पॅकेट वापरलं तरीसुद्धा चालेल. आता मात्र आपल्याला घाई करायची आहे, हे फटाफट असं मिसळून घ्यायचं आहे बरं का. हे मिश्रण बघा जास्तीचं घट्ट नाही ठेवायचं आणि जास्तीचं पातळ नाही ठेवायचं, ह्या टाईपचं ठेवायचं आहे बरं का. आता ह्याच्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट घालणार आहे, ते म्हणजे बारीक चिरलेले बदामाचे काप, त्याचबरोबर बारीक चिरलेले काजूचे काप. हे तुम्ही अगोदरच घालायचे आहेत बरं का. आता जरा इथं मी विसरले होते म्हणून वरतून घातले. आणि छान असं मिसळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बेकिंग सोडा बेकिंग पावडर टाकल्यानंतर ना आपल्याला जरासुद्धा वेळ वाया घालू द्यायचा नाही, कारण लगेच आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. नाहीतर ना आपण जो बेकिंग सोडा बेकिंग पावडर वापरला त्याची रिएक्शन होणार नाही आणि आपला केक हा फुलला जाणार नाही. म्हणून आता छान असं मिसळून झालं की आपलं हे मिश्रण बघा किती हलकं फुलकं आणि छान फुललेलं झालं आहे. लगेचच ह्या केक टीनच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. केक टीनची ही पूर्वतयारी अगोदरच करायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये बटर पेपर घालून ना तेल अगोदरच लावून ठेवायचं. याच्यामध्ये ना बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यानंतर लगेच आपल्याला हे केकचं मिश्रण आहे हे केक टीनमध्ये टाकायला येतं, म्हणून ही अगोदरच पूर्व तयारी करून ठेवायची. मध्येच बघा स्पॅच्युलाच्या मदतीने एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे मध्येतच आपला केक फुलला जाणार नाही, सगळीकडे छान एकसारखा फुलला जाईल. वरून बघा आता मी थोडेसे काजूचे काप, बदामाचे काप आणि खजूर आहे ना त्याचे बारीक तुकडे केलेत आणि ते वरून असे घालून घेतलेत, जेणेकरून दिसायला छान दिसतील आणि खाताना सुद्धा छान प्रकारे टेस्ट येईल. थोडंसं टॅप करून घेतलेलं आहे बरं का, म्हणजे छान एकसारखा सगळीकडे आपला केक होईल.
आता अगोदरच ही सुद्धा पूर्वतयारी करून घेतली, ते म्हणजे बघा गॅसवरती 15 मिनटं हे पातेलं गरम व्हायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये स्टँडसुद्धा ठेवलेला आहे. आता हा केक टीन आपल्याला मधोमध नेऊन ठेवायचा आहे. ह्याच्यावरती आपण असं घट्ट झाकण ठेवणार आहोत आणि गॅस मात्र बारीकच पाहिजे बरं का. आता ना आपण 30 मिनिटानंतर पाहणार आहोत. तर 30 मिनिटानंतर बघा केक छान प्रकारे फुललेला आहे, पण मध्येच ना आपल्याला अशी सुरी घालून बघायचे. बघा सुरी ओलसर आली, त्यामुळे इथं आपला काही केक बेक झाला नाही. आपण झाकण ठेवून आणखी 10 मिनटं हा केक बेक करून घेणार आहोत. आता एकूण 40 मिनिटांनी मी पाहत आहे, तर बघा आता सुरी आपली क्लीन आली, म्हणजे हा केक आपला पूर्णपणे बेक झाला आहे असं समजायचं. आणि फुललाय सुद्धा केक बरं का, किंवा तुम्ही असं बोट लावून बघितलात ना तर हे मिश्रण आपल्या बोटाला चिटकणार नाही, म्हणजे केक हा आपला तयार झाला आहे समजायचं. आता आपण बाहेर काढून घेणार आहोत. खाली बघा मीठ टाकलं नव्हतं, मीठ जर टाकलं ना तर आपलं जे केक बेक करण्यासाठी भांड आहे ना ते जरा खराब होतं, म्हणून खाली मी मीठ टाकलं. पण ओव्हनचा वापर केला नाही, पातेल्यामध्ये हा केक बेक करून घेतलेला आहे.
नाही.
आता बघा हा केकचा टीन खाली काढून घेतला आहे. हा केक खूप गरम आहे म्हणून ह्याच्यावरती आपण एक कॉटनचा कपडा टाकून घेणार आहोत, जेणेकरून केकच्या वरचा जो भाग आहे ना तो कडक होणार नाही. आता इथं मी 10 मिनिटानंतर पाहत आहे तर केक छान प्रकारे थंड झाला आहे. आता ह्याच्या आपण कडा सोडून घेणार आहोत आणि छान प्रकारे केक आपण ह्याच्यातनं बाहेर काढणार आहोत. बघा केक बेक करण्यासाठी ना मला इथे 40 मिनिटं लागलेत, तुम्हाला कमीसुद्धा मिनिटं लागू शकतील बरं का, म्हणजे अगदी 30 ते 35 मिनिटांमध्ये सुद्धा होऊ शकतो. तुम्हाला मध्येत मध्येत बघायचं आहे, पण लगेच 20 ते 25 मिनिटं तर सुरुवातीचे पाहायचं नाही, नाहीतर सुरुवातीला केक तुमचा फुलला जाईल आणि नंतर बसला जाईल. मला म्हटलं होतं बघा तुम्हाला केक बेक करण्यासाठी वेळ कमीसुद्धा लागू शकेल, कारण केक बेक करण्यासाठी तुम्ही जे भांडं वापरला ते जर पातळ असेल, म्हणजे जर तुम्ही कढी वापरला किंवा पातेलं वापरला ते जर पातळ असेल ना तर केक मात्र लवकर शिजतो, नाहीतर तुमचा केक करपला जाईल. त्यामुळे तुम्हाला ही मात्र काळजी घ्यायची आहे. आता बघा केक छान प्रकारे ह्या केक टीनमधनं बाहेर निघालेला आहे. आता आपण कापून घेणार आहोत. साखर किंवा गूळ न वापरता अतिशय पौष्टिक असा आपला हा गव्हाच्या पिठापासून केक तयार झालेला आहे. मुलांना बाहेरचे अनहेल्दी पदार्थ खायला देण्याच्या ऐवजी ना तुम्ही घरच्या घरी असे पदार्थ बनवून देऊ शकता. अगदी मुलंसुद्धा खुश आणि तुम्ही सुद्धा खुश की घरच्या घरी इतका छान केक केल्यामुळे.
हा केक बनवण्यासाठी बघा मी जिथे गव्हाच्या पिठाचा वापर केला ना तिथं तुम्ही मैदा किंवा रवा वापरू शकता, पण गव्हाच्या पिठाचा वापर केल्यामुळे ना हा केक आपला अतिशय पौष्टिक तयार होतो.
आता वरून तर केक बघितलात, तुम्हाला मोडून सुद्धा दाखवते. वा, बघू शकता अगदी आतमधून ढोकळा कसा असतो का नाही अगदी तसा जाळीदार झालेला आहे बरं का. आणि बघा किती मऊ लुसलुशीत तो, अगदी ओटाने खाता येईल इतका छान हा केक झालेला आहे. ही सुद्धा साधी सोपी रेसिपी आहे, घरच्या साहित्यात होणारी आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. मग असेच व्हिडिओ पाहायचे आहेत ना जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का.
आता आपण केकचा दुसरा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे आंब्याचा केक. आता बघा आंब्याचा सीझन चालू आहे ना, तोपर्यंत नक्की हा केक बनवून बघा.
हा केक देखील करायला सोपा आहे, सर्व साहित्य घरातलं वापरलेलं आहे. शिवाय हा केक आपण घरातील स्टीलचा डबा वापरून केलेला आहे, म्हणजे तुमचं काम कसं अगदी सोपं होणार.
सर्व साहित्याचं प्रमाण आहे ते तुम्हाला अचूक प्रमाणात दिलेलं आहे, म्हणजे तुमचा केक अजिबात बिघडणार नाही. आता तुम्हाला इथं केक बघूनच समजत असेल की मऊ लुसलुशीत आणि स्पंजी जाळीदार झालेला आहे.
तो किती
चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवातीला आंब्याचा केक करत असल्यामुळे आपल्याला हवेत ते म्हणजे आंबे.
इथं घेतलेला जो आंबा आहे ना तो हापूसचा आंबा आहे आणि हापूसचा आंबा म्हटलं की रंगसुद्धा छान असतो आणि खायला गोडीला सुद्धा खूप मस्त असा असतो. फळांचा राजा म्हणायला गेलं तर आंबा आणि सर्वांना फारच आवडतो.
पण इतर वेळेस आंबा तर असाच खातो, पण आंब्याचा सीझन चालू आहे म्हटल्यानंतर आंब्याच्या फ्लेवरचा हा केक तर झालाच पाहिजे. खायला देखील खूप छान चविष्ट लागतो, अगदी सर्वांना आवडतो बरं का.
आंब्याच्या वरची सालं काढायची, मग तुम्ही गर गर काढू शकता किंवा अशा आंब्याच्या फोडी करायच्या, मग तुम्ही असा गर काढलात ना तरीसुद्धा चालू शकता. आता बघा जे गराचे तुकडे मोठे आहेत ना ते थोडेसे असे सुरीने बारीक करून घेतलेत, कारण हात आपण गर आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. मग असे बारीक तुकडे असले ना तर मिक्सरला लगेच बारीक ह्याची छान प्युरी तयार होते. हा घेतलेला गर आपल्याला मोजून घ्यायचा आहे, कारण आंबे जर इथं मी 2 घेतले असले ना पण प्रत्येक वेळेस सगळ्यांचा आंबा सेमच असेल असा नाही. काही जणांचा आंबा छोटा असू शकेल किंवा काही जणांचा मोठा आंबा असू शकेल. तर इथं बघा पाऊण कप इतका आंब्याचा गर घेतलेला आहे, कारण 1 कप इतका रवा वापरला ना त्याच्यासाठी पाऊण कप आंब्याचा गर घेतलेला आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता दूधसुद्धा इथं पाऊण कप घेतलं, त्याच्यातलं इथं थोडंच घातलेलं आहे पाव कप इतकं आणि बाकीचं अर्धा कप इतकं दूध बाजूला ठेवलेलं आहे. दूध घातल्यामुळे ना ह्या आंब्याचा गर जो आहे ना छान ह्याची बारीक प्युरी तयार होते मस्तपैकी, त्यामुळे दूधच घालायचं. तुम्ही हवं तर पाणी वापरू शकता. बघा एकदम मस्त असं इथं आपला आंब्याचा गर वाटून झालेला आहे. याच्यात जरासुद्धा आंब्याचे आपले तुकडे राहिलेले नाहीत बघा. आता तयार हा आंब्याचा गर आपण बाजूला ठेवून घेऊया. आता इथं आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये घेणार आहोत आपण रवा. रवा बघा आपल्याला इथं बारीकच घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल ना तर तो एकदा मिक्सरला फिरून घ्या, मग तुम्ही तो वापरू शकता. आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. रोज जे आपण चपातीसाठी वापरतो ना तेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अर्धा कप इतकं. आता याच्यामध्ये दूध पावडर घालणार आहोत पाव कप इतकी. अगदी नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण ह्यानी चव टेस्ट मस्त येते बरं का दूध पावडरने. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं ना त्याची चव आणखीन वाढते. आता गोडीसाठी आपण वापरणार आहोत पिठी साखर. मोठी जी साखर असते का नाही ती मिक्सरला वाटून घ्यायची. झाली आपली इथं पिठी साखर. आपण बघा 1 कप रवा घेतला होता ना त्याच्यासाठी पाऊण कप इतकी पिठी साखर घेतली. आणि जो आंबा वापरला ना तो हापूसचा आंबा गोड, कारण आंबा हा तयार झालेला आहे, पूर्णपणे पिवळा होता बघा. आणि मुरलेला आंबा असला की आणखीन गोड लागतो, त्याच्यामुळे इथं मी साखरेचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. तुम्हाला हवं तर 1 कप रव्यासाठी 1 कप साखरेचं प्रमाण ठेवू शकता. आंबा कितपत गोड आहे तेवढं तुम्ही बघायचं. आता सुके जिने छान असे मिसळून झाले की आपण तयार केलेला जो आंब्याचा गर होता ना तो संपूर्ण घालून घेणार आहोत. आता मिक्सरच्या जारमध्ये ना बराच आंब्याचा गर लागला आहे, म्हणून मी थोडंसं दूध घालून ना छान असं हे भांडं कंगाळून घेतलं, म्हणजे आपल्या आंब्याचा जो गर आहे ना तो जरासुद्धा वाया जाणार नाही. तर आपल्याला ह्या सर्वांचा एकजीव करून घ्यायचा आहे बघा. आता इथं मी मिक्सरच्या मदतीने असं मिसळून घेते. जे आता आपला अर्धा कप दूध उरलं होतं बघा आणखीन ते इथं वापरलेलं आहे. एकूण किती दूध लागलं तुम्हाला मी नंतरच पुढे सांगतेच. थोडं थोडं करून दूध घालायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. एकदम दूध घातलं तर हे मिश्रण पातळ होण्याची सुद्धा शक्यता असते, म्हणून थोडं थोडं करून दूध घालायचं.
आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की दूध नाही घातलं तर चालेल का?
दूध नाही घातलं तर चालेल, तुम्ही इथं पाणी वापरू शकता, पण चवीत मात्र फरक पडतो. दूध घातल्यामुळे छान एकदम मऊसूत आणि चविष्ट आपला केक लागतो बरं का. पण आता ही पूर्णपणे तुमच्यावर आहे. बघा छान असं मिसळून फेटून घेतलं, याच्यामध्ये गुठळा गाठी अजिबात नाहीत, एकदम स्मूथ असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण तयार झाल्यानंतर मगच वरून आपल्याला तेल वापरायचं आहे. तेलाचं प्रमाण सांगायला गेलं तर आपल्या तेलाच्या किटलीमध्ये बघा मध्यम आकाराची जी पळी असते ना ते 1 पळी इतकं तेल घेतलेलं आहे.
किंवा पाव कप जो असतो ना, जे की मगाशी मी दूध पावडर वापरले ना, त्याच्या निम्मे इतकं तुम्हाला तेल घ्यायचं आहे. आता तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप घेऊ शकता, बटर घेऊ शकता, पण अगदी स्वस्तात मस्त केक होतो. तेल तर आपल्या घरी असतंच आणि माझी आई नेहमी तेल घालून केक करायची म्हणून इथं मी सुद्धा तेलच वापरलेलं आहे. आता छान असं आपल्याला हे तेल ना ह्या मिश्रणामध्ये मिसळून जायला हवं, इतपत आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे बरं का. हे सर्व छान असं मिसळून झालं आहे, एकदम मस्त असं आपलं हे केकसाठीचं मिश्रण तयार झालं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण 5 मिनटं भिजत ठेवूयात, म्हणजे रवा जो वापरला ना तो फुलेल. आता आपण केक बेक करण्यासाठी वापरणार आहोत डबा. तुमच्याकडे कुठला छोटा मोठा असेल ना तो डबा घ्या. आता केक बेक करण्यासाठी बघा केक टीन वगैरे आहेत, पण पूर्वी असे डबा वगैरेच वापरायचे बरं. केक टीन नाही म्हणून बरेच जण केक करत नाहीत, पण घरातला कुठलाही स्टीलचा डबा वापरून ना तुम्ही परफेक्ट केक करू शकता. अगदी तुम्ही केक बेक करण्यासाठी ना कुकरचा डबा वापरलात तरी सुद्धा चालेल. आता इथं माझ्याकडे बटर पेपर होता म्हणून डब्याच्या आकाराचा बटर पेपर कापून ना त्याला सर्व बाजूनी असं तूप लावून घ्यायचं. जरी तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर काय करायचं, एक कोरं पान घ्यायचं, डब्याच्या आकाराचं कापून घ्यायचं आणि त्याला दोन्ही बाजूने तेल किंवा तूप लावून घ्यायचं. झाला तुमचा बटर पेपर तयार. आता बघा इथं मी थोडीशी टुटी फुटी घेतले, त्याच्यामध्ये ना गव्हाचं पीठ घालून छान असं मिसळून घ्यायचं. म्हणजे टुटी फुटी जी आहे ना आपली केकमध्ये खाली दबली जाणार नाही, वर छान प्रकारे अशी राहते. अशी सगळी तयारी अगोदरच करून घ्यायची बरं का. म्हणजे केकचं मिश्रण तयार झालं की डायरेक्ट आपल्याला केक डब्यामध्ये घालून ना केक बेक करून घ्यायचा आहे. आता बघा रव्याचं मिश्रण अगोदर पातळ होतं, आता थोडंसं घट्ट झालेलं दिसत असेल, कारण रवा ना आपला फुलला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता, पण इथं ना मी बारीक चिरलेले पिस्ता, काजू, बदाम घातलेले आहे. आपण अगोदर जी टुटी फुटी ठेवली होती बघा पिठामध्ये घोळून, ती सुद्धा घालणार आहोत 1 ते 1.5 चमचा. आता ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता सर्व असं आपण छान असं मिसळून घेणार आहोत. बघा आज आपण आंब्याचा केक करत असल्यामुळे ना ह्याच्यामध्ये मी दुसरा कुठलाही फ्लेवर दिलेला नाही, म्हणजे कुठलाही इसेन्स किंवा वेलची पूड घातलेली नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे वेलची पूड घालून मिसळू शकता. आता केक आपला छान फुलण्यासाठी बघा ह्याच्यामध्ये अर्धा चमच इतकं बेकिंग पावडर आणि पाव चमच इतका बेकिंग सोडा घालायचा आहे. थोडंसं याच्यावरती दूध घालूया आणि छान असं हे सुरुवातीला बघा वरून असं मिसळून घ्यायचं आणि मग पुन्हा ना छान असं हे मिसळून घ्यायचं आहे फटाफट आपल्याला. आता इथं आपल्याला गडबड करून घ्यायची आहे बरं का, कारण ह्याच्यामध्ये सोडा हे बेकिंग पावडर घातल्यामुळे ना हे मिश्रण जरासुद्धा वेळ वाया न घालता खाली ठेवायचं नाही, लगेच केक बेक करायला ठेवायचं आहे, नाहीतर केक आपला फुलला जाणार नाही. केकचं मिश्रण बघा अगदी परफेक्ट आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, ह्या टाईपचं तुम्हाला ठेवायचं आहे. आता तयार आपलं केकचं मिश्रण ना हे मिसळून झाल्या झाल्या लगेच ह्या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे, वेळ अजिबात वाया न घालवता. आता तुम्हाला दुधाचं प्रमाण सांगितलं नव्हतं बघा, तर दूध ना सुरुवातीपासून शेवटपर्यंत 1.75 कप इतकं लागलेलं आहे. आता तुम्हाला दुधाचं प्रमाण परफेक्ट सांगायला गेलं तर कमी अधिक लागू शकतं बरं का, एखादा 2 चमचा इकडे तिकडं, कारण रव्यावर गव्हाच्या पिठावर अवलंबून आहे, त्याच्यामुळे फक्त लागेल तसं ह्या टाईपचं मिश्रण होईपर्यंत दूध वापरायचं आहे. आता बघा मिश्रण घातल्यानंतर ना आपल्याला स्पॅच्युलाच्या मदतीने असं सुरुवातीला पसरून घ्यायचं आहे, म्हणजे मध्येतच आपला केक फुलला जाणार नाही. थोडंसं टॅप करून घेऊयात, म्हणजे केकमध्ये हवा भरली जाणार नाही, छान सगळीकडं आपला केक एकसारखा बेक होईल. वरून थोडेसे आपण छान दिसण्यासाठी काजू, बदाम, पिस्ता आणि टुटीफुटी घालून घेणार आहोत. ही पूर्णपणे तुमची आवड आहे, आवडत असेल तर वापरू शकता, अगदी नाही वापरत तरीसुद्धा चालेल.
आता अगोदर ही एक पूर्वतयारी केली ती म्हणजे बघा, कढई ना अगोदरच 10 मिनटं गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये असं स्टँड ठेवलेलं आहे. आता हा आपण डबा नेऊन ठेवून ह्याच्यावरती घट्ट झाकण ठेवायचं आणि वरती काहीतरी वजनदार ठेवायचं. आता तुम्हाला थोडंसं इथं सेटअप दाखवते. बघा, गॅस पूर्णपणे बारीक ठेवायचा आणि असा सेटअप आहे.
गॅस मात्र कुठेही वाढवायचा नाही, एकदम बारीकच ठेवायचा. आणि आता 35 मिनिटानंतर पाहत आहे.
मध्येच बघा सुरी टाकून बघायची, एकदम आपली सुरी क्लीन येते. म्हणजेच की इथं आपला केक तयार झालाय असं समजायचं. जरा सुरी ओलसर आली तर आणखीन तुम्ही 5 मिनिटं केक बेक करून घेऊ शकता. खाली कडे बघा किती स्वच्छ. बरेच जण ना केक बेक करत असताना ना खाल्ल्या भांड्यामध्ये मीठ टाकतात, पण मीठ टाकल्यामुळे ना आपली कढई पण खराब होते आणि ज्याच्यामध्ये आपण केक बेक करतो ना ते सुद्धा खाल्ल्या बाजूने खराब होतं, म्हणून काहीच खाली टाकायचं नाही. आता बघा, हा डबा जो आहे तो खाली काढून ना ह्याच्यावरती एक कपडा झाकला आणि एक 10 मिनिटं थंड होण्यासाठी असंच ठेवलं. वरून कपडा झाकायचा म्हणजे वरून केक कडक होत नाही, नरम राहतो. आता हा केक थंड झाल्यानंतर ह्याच्या कडा सोडून घेणार आहोत आणि हा केक असा पलटी करून घ्यायचा, पण थंड झाल्यानंतरच करायचा, गरम असताना करायला गेलात तर केक हा मध्येतनं तुटला जाईल.
बघा, आपण केक बेक करण्यासाठी कुठलाही केक टीन वापरला नाही, घरातील असणारा स्टीलचा डबा वापरला तरीसुद्धा केक आपला सहजपणे बाहेर निघालेला आहे.
रंगसुद्धा अगदी छान असा आलेला आहे, कुठलाही आपण रंग ह्याच्यामध्ये वापरलेला नव्हता. आता इथं कापून बघूयात, वरून तरी छान दिसतोयच, आता कापल्यावर सुद्धा तुम्हाला कळेल. बघा आतून किती जाळीदार, मऊ, लुसलुशीत, स्पंजी असा आपला केक झालेला आहे. अगदी स्वस्तात मस्त केक तयार होतो. आता हे जे इथं साहित्याचं प्रमाण सांगितलंय ते तुम्ही प्रमाण वापरून केक करू शकता, ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. जर तुम्हाला प्रमाण समजलं नसेल ना तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका, तिथं सर्व साहित्याचं तुम्हाला परफेक्ट असं दिलेलं आहे. फक्त तुम्हाला इथं एकच काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे केक बेक करत असताना सारखं सारखं उकडून बघायचं नाही, नाही तर ना तुमचा केक सुरुवातीला फुलला जाईल आणि नंतर खाली बसला जाईल. आणखीन एक टिप्स सांगायला गेलं तर तुम्हाला ना केक शिजण्यासाठी कमी अधिक वेळ लागू शकतो. सर्व गॅसच्या आचेवरती अवलंबून ठरतं आणि केक बेक करण्यासाठी जी भांडी वापरलीत ना ते जाड आहेत, पातळ आहेत त्याच्यावर आहे. त्याच्यामुळे ना तुम्हाला 30 मिनिटं झाल्यानंतर बघायचं आहे केक आपला बेक झाला की नाही, त्याच्यावर तुम्ही पुढे 5 किंवा 10 मिनिटं आणखीन केक बेक करून घेऊ शकता. आता बघा छान प्रकारे तुम्ही केक कापलेला आहे. बघा घरच्या साहित्यात हा आपला केक तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये कुठलंच साहित्य तुम्हाला बाहेर आणायचं नाही. रवा, गव्हाचं पीठ, दूध, आंबा हे तर आता आपल्या घरी असतंच असतं. आता वरून तर केक बघितलाच, आता मोडून सुद्धा बघा किती जाळीदार आतून मस्त असा आपला केक तयार झालेला आहे. बघा ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. इथं सांगितलेलं साहित्याचं प्रमाण आणि सांगितलेल्या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा हा आता ह्या सीझनला नक्की हा मँगो केक करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं का नाही पटकन करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.